27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन. 1960 साली महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचं नवीन राज्य उदयाला आलं. 1960 साली स्थापन झालेला महाराष्ट्र आज 61व्या वर्षात पदार्पण करत असताना आपण मराठी भाषेबद्दल किती जागरूक आहोत असा एक प्रश्न सातत्याने आपल्याला जाणवत असतो. 27 फेब्रुवारी हा कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचा जन्मदिवस. कुसुमाग्रजांबरोबर काही काळ एकत्र घालवल्यामुळे या महाकवीच्या जीवनाची आणि त्या जीवनातून मराठी भाषेसंबंधी त्यांची असलेली आसक्ती ही मी अनुभवलेली आहे. मराठी भाषा आपण जाणीवपूर्वक जपायला पाहिजे होती, त्या प्रमाणात ती जपली गेली नाही, हे दुर्दैवाने परखडपणे या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. अत्युच्च दर्जाची साहित्य निर्मिती मराठी भाषेत झालेली आहे. म्हणजे अगदी संत ज्ञानेश्वरांपासून जरी आपण विचार करायला गेलो तर छत्रपती शिवरायांच्या काळापासून तर आजपर्यंतच्या काळामध्ये जितकी मराठी भाषेनी साहित्यानी आपलं जीवन समृद्ध केलं, तितकंच आपलं सामाजिक जीवन आपल्याला सबंध देशाला आदर्श ठरावेत अशा समाज सुधारकांनी आपल्याला करून दिलं. तसंच आपल्याला स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा जाणवलं की कशा प्रकारचं योगदान या मराठीचं आहे, मराठी माणसांचं आहे, मराठी भाषेचं आहे. आता गेल्या काही वर्षापासून आपण सातत्याने बघतोय की महाराष्ट्रात मराठी ही थोडीशी नाकारलेल्या भाषेकडे जायच्या तयारीमध्ये आहे. आपण बघतो शाळांमध्ये 10वी 12वीला मुलं गेली की त्यांना ज्ञानभाषा म्हणून इंग्रजी हवी असते आणि त्यामुळे मराठी विसरत जाण्याच्याकडे कल सुरू झालेला आपल्याला दिसतो. इतकंच नाही तर मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे असा आग्रह धरायची गरज असताना अनेक गावामध्ये, मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये मराठी शाळा बंद पडत आहेत. हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण आता जो मराठीचा विषय आहे हा केवळ शिक्षणासाठी आहे का, तर मला वाटतं नाही. भाषेचा संबंध संस्कृतीशी असतो, कलेशी असतो, जीवनाशी असतो, अर्थार्जनाशी असतो, विज्ञानाशी असतो. ही सर्वव्यापी भाषा जेव्हा होईल, सगळ्या व्यवहारात उपयोगी पडणारी भाषा जेव्हा होईल, त्यावेळेला मराठी भाषेचं मोठेपण आणि मराठी भाषेची श्रीमंती आपल्या सगळ्यांना कळल्याशिवाय राहणार नाही. आज गेली कित्येक वर्ष आपण केंद्र सरकारकडे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्या म्हणून मागणी करत आहोत. अभिजात भाषेचा दर्जा मिळवणं ही आपल्या दृष्टीने एक खूप अभिमानाची आणि सन्मानाची गोष्ट आहे. ती आपण मिळवलीच पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नच केले पाहिजेत. परंतु आपण 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन आहे, कुसुमाग्रजांचा जन्मदिवस आहे, म्हणून आपण त्या एक दिवशी मराठीचे गुणगान गायचे आणि वर्षाचे 364 दिवस मराठी भाषेला विसरून जायचं, तर ही आलेल्या पाहुण्यासारखी एक दिवस आपल्याबरोबर राहील, परंतु आपल्या आयुष्यात तिचा काही सहभाग असेल असं मला वाटत नाही. आपण जाणीवपूर्वक हे लक्ष दिलं पाहिजे की भले ज्ञानासाठी तुम्ही दुसऱ्या भाषांचा वापर करा, पण तुम्ही मराठीतला अभेरू नका. आज जगभरात अमेरिकेसारख्या देशात सुद्धा असंख्य ठिकाणी मराठी बोलली जाते आणि आज मराठी भाषेची, मराठी साहित्याची, मराठी संस्कृतीची भूक ही जागतिक पातळीवर गेलेली आहे. आणि ह्या जागतिकीकरणामध्ये, विज्ञान युगामध्ये आज साधनं इतकी उपलब्ध झालेली आहेत. माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रामुळे आता ही भाषाही बदललेली आहे. ही जी भाषा आहे मग ती ईमेलवरची असेल, ती व्हॉट्सॲपवरची असेल, ती ट्विटरवरची असेल, इंस्टाग्रामवरती असेल, हे सगळे शब्द मी वापरतोय याला माझ्याकडे मराठी पर्यायी शब्द नाहीत, कारण मी तसा शोधण्याचा प्रयत्नच केला नाही. पण त्याच्यातूनही व्यक्त होते ती आजकालची तरुण पिढी. म्हणजे हे भले शिक्षण कुठलंही व्यावसायिक घेत असतील, पण त्यांना आतून ओढ आहे मराठी भाषेची. आणि आता मराठीचं हा जागर करणं याच्यासाठी काही वर्गच भरवले पाहिजेत असं नाही. आपल्या या सगळ्या माध्यमांमधून आपण मराठी भाषेची शिकवणी देऊ शकतो आणि मराठी भाषा शिकण्याला आणि मराठी भाषेचा आनंद लुटण्यासाठी प्रत्येक मराठी मन आसुसलेले आहे. आणि म्हणूनच कुसुमाग्रज म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा कपाळाशी टिळा. ही आपल्या कपाळावर टिळा शोभणारी ही भाषा आहे. त्यामुळे आपण या भाषेवर मनापासून प्रेम केलं पाहिजे, या भाषेच्या वृद्धीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, ही भाषा वापरात आणल्या पाहिजे, ही भाषा ज्ञानभाषा झाली पाहिजे, ही व्यवहाराची भाषा झाली पाहिजे, ही तुमची आमची भाषा झाली पाहिजे, ही तुमच्या पोटातून ओठापर्यंत आली पाहिजे. आणि असं जर आपण करत गेलो तर आपण आपल्यालाच समृद्ध करत आहोत असा अनुभव आपल्याला येईल. आणि मग खऱ्या अर्थाने हे महाराष्ट्र मराठी भाषिकांचं राज्य म्हणून आपल्याला अभिमानाने शिवरायांचा वारसा आपण पुढे चालवतो आहोत हे म्हणता येईल. आपण सगळ्यांनी असं आपल्या प्रत्येकाला समजावून घेऊया की आपलाही वाटा आपल्याला याच्यात उचलायचा आहे. मराठीसाठी आजपासून मी सुद्धा काहीतरी करीन आणि ते करीन ते मराठीच्या उत्कर्षासाठी असेल, मराठी भाषेच्या स्वाभिमानासाठी असेल, मराठी भाषेच्या उत्कृष्ट निर्मितीसाठी असेल, कलेसाठी असेल, संस्कृतीसाठी असेल. हा अमूल्य ठेवा आपण असा नुसता जपून ठेवायचा नाही, तो त्याच्यात भर घालायची. त्या दृष्टीने आजच्या दिवशी मराठी भाषा दिन या गौरव दिनाच्या निमित्ताने कुसुमाग्रजांचं स्मरण करून आपण निश्चितपणे असं म्हणूया की भाषा ही आपल्या जीवनाचा एक मूलभूत हिस्सा आहे. त्याकडे आपण लक्षपूर्वक बघितलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण त्याच्याशी जोडलं गेलं पाहिजे, आपल्या मित्रांना जोडलं पाहिजे, आपल्या परिवारांना जोडलं पाहिजे, आपल्या समाजाला जोडलं पाहिजे. त्यातून जे घडेल ती काही श्रीमंती पैशामध्ये मोजण्याची नाहीये, ही मानसिक समाधानाची उंची आहे. असं म्हणतात ना, 400 वर्ष होऊन गेली तरी शेक्सपियर बद्दल इंग्लंडला जसा अभिमान आहे तसा प्रत्येक मराठी माणसाला या मराठी भाषेचा अभिमान महाराष्ट्रात राहताना जगभर असलेल्या मराठी माणसांपर्यंत पोहोचण्यासाठी हा संदेश होऊ शकतो. अशा पद्धतीने आपण काम करूया. मराठी भाषेशी एकजीव होऊया, एकरूप होऊया आणि त्या ज्ञानेश्वराला आळून आळून सांगूया की होय, मी मराठी, माझी मराठी.